मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे, त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली. खोदून बघावा त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं, पिंड आहे.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जो प्रयत्न झाला
अहो, माझा जन्म झालेला आहे म्हणून सांगतो.
हे झाल्यानंतर तुम्ही बोला.
तर तो चालणार नाही. मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे भगवा झेंडा लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास तिथे उघडून बघा तिथे काय आहे आणि कुठल्या.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.